राम राम मंडळी. Disha Salian एक अठ्ठावीस वर्षीय सेलिब्रिटी मॅनेजर होती आणि तिने सुशांत सिंग राजपूत सोबत देखील काम केलं होतं. आठ जून दोन हजार वीसला मुंबईतील मालाड येथील एका इमारतीच्या चौदाव्या मजल्यावरून पडून या तरुणीचा मृत्यू झाला. सुरुवातीला मुंबई पोलिसांनी तिचा मृत्यू अपघाती किंवा संभाव्य आत्महत्या म्हणून नोंदवला होता, हे दोन हजार वीस मध्ये. नंतर दोन हजार एकवीस मध्ये कोणताही गैरप्रकाराचा पुरावा न सापडल्याने हा तपास बंद केला, फाईल क्लोज्ड. हे झालं दोन हजार एकवीसला. बरं, दोन हजार एकवीसला मुख्यमंत्री होते uddhav thackeray. मला काय सांगायचंय नीट समजून घ्या बरं. हा खूप भयानक प्रकार आहे. असंही असू शकतं की पोटच्या पोराला वाचवण्यासाठी पोलीस कंट्रोल केले, खोटा तपास केला आणि Aditya Thackerayला वाचवलं. होऊ शकतं ना, बरोबर? बरं, मग पुढे काय झालं? तीस जून दोन हजार बावीसला eknath shinde यांनी बंड केलं. महाविकास आघाडीचं सरकार कोसळलं आणि eknath shinde मुख्यमंत्री आणि देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री झाले. मग त्यांनी काय केलं? डिसेंबर दोन हजार तेवीसला Dishaच्या मृत्यूचा पुनर्तपास करण्यासाठी विशेष तपास पथक म्हणजे एस आय टी स्थापन केली. कधी? डिसेंबर दोन हजार तेवीस. आणि आज तारीख आहे मार्च दोन हजार पंचवीस. दीड वर्ष झालं, दीड वर्ष झालं एस आय टी स्थापन करून, याचा अजूनही रिपोर्ट आलेला नाही, रिपोर्टचा पत्त्या नाही. मंडळी, हे राजकारण खूप भारी आहे. पाच वर्षात या केसवर तीन वेळा चौकशी झाली, पण कुठंही aditya thackeray विरोधात काही पुरावा पोलिसांना मिळाला नाही. विशेषतः तेव्हा जेव्हा या पाच वर्षापैकी तीन वर्ष भाजपचं सरकार होतं. आणि आता हे प्रकरण, ही केस परत उकरून काढली जात आहे. कारण काय असेल तुम्हाला माहिती नाही होय? अहो, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका आल्यात तोंडावर आणि शिवसेनेची, ठाकरे गटाची ताकद, पकड मुंबईमध्ये काय आहे हे मी तुम्हाला सांगायला नको, तुम्हाला हे चांगल्या प्रकारे ठाऊक असेलच. महाराष्ट्राचं राजकारण काय गलिच्छ पदाला पोहोचलंय तुम्हीच पहा. मला आश्चर्य फक्त एका गोष्टीचं वाटतंय की Dishaच्या वडिलांनी या प्रकरणामध्ये यू टर्न का घेतला असेल? पाच वर्ष कोणता बाप पोटच्या पोरीवर अत्याचार झाल्यावरती, तिचा खून झाल्यावरती पाच वर्ष गप्प बसला असता? या राजकारण्यांना Dishaचे वडील कसे काय हाती लागले असतील हे माहित नाही. पण Dishaच्या वडिलांनी जे काही आरोप केलेत ते खरंच खूप गंभीर आहेत. त्यांनी दावा केलाय की Dishaचा हा खून झालाय, तिचा मृत्यू हा अपघात नाही, आत्महत्या नाही, तो खून आहे आणि ठाकरेचा यामध्ये सहभाग आहे. तसेच तत्कालीन महाविकास आघाडी सरकारनं हे प्रकरण दाबलंय. aditya thackeray त्या पार्टीमध्ये उपस्थित होते, सामूहिक बलात्कार झाला आणि खुनात देखील aditya thackeray सहभागी होते. सीसीटीव्ही फुटेज, शवविच्छेदनाचा अहवाल यासारख्या पुराव्याशी छेडछाड केली असे आरोप दिशाच्या वडिलांनी केलेत. पण याला सिद्ध करण्यासाठी कोणताही ठोस पुरावा अजूनपर्यंत तरी त्यांनी दिलेला नाही. जर हे आरोप खरे असतील तर माझी अशी मागणी आहे की आरोपींना, ठाकरेला कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे. फक्त एका राजकारण्याच्या घरात जन्माला आला म्हणून कोणाचाही बचाव होता कामा नये. न्याय हा सर्वांसाठी सारखाच असावा आणि दिशाला आणि तिच्या वडिलांना न्याय हा मिळालाच पाहिजे, जर aditya thackeray दोषी असतील तर. आणि जर हे आरोप खोटे असतील तर दिशाच्या वडिलांनी असे आरोप का केले, कोणाचा दबाव त्यांच्यावरती होता, याचा देखील तपास झाला पाहिजे. अजून एका व्यक्तीबद्दल या प्रकरणामध्ये बोलावंच लागेल, ती व्यक्ती म्हणजे nitesh rane. Aditya thackeray यांचं नाव या प्रकरणात सगळ्यात पहिल्यांदा तेव्हा समोर आलं जेव्हा भाजप नेते nitesh rane आणि नारायण राणे यांनी आरोप केले की दिशाचा मृत्यू हा खून होता आणि त्यात आदित्य ठाकरेचा हात होता. त्यांनी दावा केला की तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने हे प्रकरण दाबलं, पण हे आरोप बिनबुडाचे होते, कोणताही ठोस पुरावा त्यांनी सादर केला नाही. राणे आणि ठाकरे कुटुंबाची पार्श्वभूमी, इतिहास खूप जुना आहे. nitesh rane आणि नारायण राणे कोण आहेत? नारायण राणे हे एकेकाळी शिवसेनेचे कट्टर शिवसैनिक होते, बाळासाहेब ठाकरे यांचे खास माणूस होते. म्हणजे काय तर राणे कुटुंबाचं राजकारण बाळासाहेबांमुळेच उभं राहिलंय. नारायण राणे तर शिवसेनेत इतके मोठे झाले होते की एकोणीसशे नव्याण्णव मध्ये मुख्यमंत्री पद देखील त्यांनी भोगलं. नंतर बाळासाहेब ठाकरेंशी भांडण झालं आणि नारायण राणे बाहेर पडले. शिवसेनेतला हा बंडखोरीचा इतिहास खूप जुना आहे. आधी नारायण राणे काँग्रेसमध्ये गेले आणि मग नंतर भाजपच्या गोट्यात जाऊन शिरले. जिकडे वारं वाहतं तिकडे हा माणूस पळतो. आणि त्याचा हा मुलगा नितेश, तो पण आता बापाचाच वारसा पुढे चालवतोय. भाजपचा स्टार प्रचारक आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा लाडका मंत्री आहे हा nitesh rane. राणे कुटुंबाच्या राजकारणाची जिथून सुरुवात झाली ते म्हणजे बाळासाहेब ठाकरे आणि त्यांच्याच नातवाला म्हणजे आदित्य ठाकरेला आता हे लोक टार्गेट करतायत. काय ही कृतज्ञता तुम्हीच पहा. आज बाळासाहेब ठाकरे असते तर असे आरोप करायची लायकी, असे आरोप करायची हिंमत या नारायण राणेची किंवा या नितेश राणेची झाली असते का? तुम्हाला काय वाटतं मला सांगा. nitesh rane याने अगोदर झटका मटण आणि नंतर औरंगजेबाची कबर अशा मुद्द्यांवरती राजकीय स्टंट केले. औरंगजेबाच्या कबरीचं तर काही झालं नाही, तर मग आता हा आदित्य ठाकरेकडे उभा आला. याला नागरिकांचे खरे प्रश्न सोडवता येत नाहीत. शेतकऱ्यांचे कर्ज, बेरोजगारी, पाणी टंचाई या गोष्टींवरती बोलायचं नाही, कारण त्यावरती काम करावं लागतं. त्याऐवजी मटण, कबर, लोकांना भडकवायचं, धार्मिक भावना उसळवायच्या आणि मतं कमवायची, हीच याची प्लॅनिंग, हेच याचे स्टंट आणि हेच तो आपल्या बापाकडून शिकलाय. पण सामान्य लोकांना हे सगळं कळतं. राणेला मला एक सल्ला द्यायचा आहे, हे सगळं ढोंग बंद करा राणे साहेब, थोडं तरी खऱ्या कामाकडे लक्ष द्या. असं नाटकं करून लोकांचं वेळ आणि शांतता दोन्ही वायाला घालवताय आणि हे जेवढं लवकर होईल तेवढं बंद करा. आणि आपल्या न्यूज चॅनल्सला देखील मला हेच सांगायचंय, हे सगळे न्यूज चॅनल भाजपचे पाळलेले भोंगे झालेत. काही चॅनल्स तर चोवीस तास फक्त हेच चालवतायत. अगोदर aditya thackeray दोषी आहे, ठाकरेंचं प्रकरण दाबवलं आणि कोणते पुरावे तर काहीच नाही, फक्त राणेंचं स्टेटमेंट, काही जुने फोटोज स्क्रीनवरती दाखवायचे आणि हा ड्रामा चालू. किती मोठे मोठे पाकिटं या न्यूजवाल्यांना मिळालेत काय माहिती नाही. आज महाराष्ट्र राज्यापुढच्या समस्या कमी नाहीत. महाराष्ट्र राज्य कर्जात बुडलंय. तब्बल आठ लाख एकोणचाळीस हजार कोटी रुपयांचं कर्ज महाराष्ट्राच्या डोक्यावरती आहे आणि हे कर्ज पुढच्या वर्षी वाढून नऊ लाख बत्तीस हजार कोटीच्या घरात जाणार आहे असा अंदाज आहे. मागच्या दोन वर्षात या सरकारनं तब्बल अडीच लाख कोटी रुपयांचं कर्ज काढलंय. शेतकरी आत्महत्या ही गोष्ट मनाला चटका लावणारी आहे. राज्यात गेल्या चोवीस वर्षात तब्बल एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्यांची नोंद झाली आहे. हा ऑफिशियल आकडा आहे, याच्यापेक्षा नक्कीच जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली आहे. राज्यात शेतकरी आत्महत्या थांबवायचं नाव घेणार आहे. महाराष्ट्रात दिवसाला सहा ते सात शेतकरी आत्महत्या करतायत. नापिकी, अल्प उत्पादकता, शेतमालाचे कोसळलेले दर, शेतीचा वाढलेला उत्पादन खर्च, कुटुंबातील सदस्यांच्या आरोग्याचा वाढलेला खर्च, मुलांच्या लग्नाची चिंता, सरकारी यंत्रणेतील भ्रष्टाचार या सगळ्या बाबींमुळे आज महाराष्ट्रातील शेतकरी त्रस्त आहे. पण हे सत्ताधारी पक्ष, हे राजकारणी एकमेकांवरती बोटं दाखवण्यातच व्यस्त आहेत. मला या राजकारण्यांना, या सरकारला फक्त एक सांगायचंय, तिकडे तुम्ही काय गोंधळ घालायचाय तो घाला, कोणावर केस करायची, कोणाचा राजीनामा घ्यायचा आहे, कोणाला जेलमध्ये टाकायचंय ते टाका, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती देखील बोला. राज्याचं कर्ज कमी करण्यावरती देखील लक्ष द्या. महाराष्ट्रातल्या जनतेने दोनशे सत्याहत्तर पैकी दोनशे पस्तीस जागेवरती भरभरून मतदान करून या भाजप सरकारला, या महायुतीला निवडून दिलं, विधानसभेत पाठवलं. ते कशासाठी? तुम्ही कधी औरंगजेबाच्या कबरेवरनं गोंधळ घालताय, कधी आदित्य ठाकरेवरती गोंधळ घालताय आणि सामान्यांच्या प्रश्नाकडे कुणीच काही बोलत नाही. या सगळ्या तुमच्या वादामुळे आमच्या झोळीत काय पडणार? एक हाती सत्ता आज तुमच्याकडे आहे, टाका ती कबर फेकून, टाका Aditya Thackerayला जेलमध्ये. पण त्याच वेळेस बेरोजगारी, शेतकरी आत्महत्या, वाढणारं प्रदूषण, पाणी टंचाई, आज महाराष्ट्रातल्या महिला बिलकुल सुरक्षित नाहीत. या विषयांवरती देखील बोला ना, तुमचं खरं काम हे आहे. मित्रांनो, मी मागचा जो व्हिडिओ बनवला होता त्यात मी ग्रोक ए आयला संतोष देशमुख केसबद्दल काही प्रश्न विचारले होते. त्याचे खूप धक्कादायक उत्तर ए आयनं मला त्या व्हिडिओमध्ये दिले. आणि त्याच व्हिडिओमध्ये शांतीप्रसाद सातपुते या सरांनी मला एक कमेंट केली होती की Disha Salian या केसबद्दल ए आयला विचार. मी तो प्रश्न देखील ए आयला विचारला आणि त्याचं जे उत्तर होतं ते आता तुमच्यासमोर असेल. मित्रांनो, मी औरंगजेबाच्या कबरीवरती देखील व्हिडिओ बनवलेला आहे, तो देखील तुम्ही जर पाहिला नसेल तर तो नक्की पहा. याच्यामध्ये मी खूप धक्कादायक खुलासे या व्हिडिओमध्ये केलेत, त्यामुळे इथे क्लिक करून हा व्हिडिओ एकदा नक्की पहा. तुमचं या Disha Salian आणि Aditya Thackeray प्रकरणावरती काय मत आहे? Aditya Thackeray खरंच या प्रकरणामध्ये दोषी आहेत का, की हा फक्त एक राजकीय स्टंट आहे? आपलं सध्याचं सरकार मूळ मुद्द्यांपासून नागरिकांना भटकवण्यासाठी हे असले स्टंट करतायत का? तुमचं जे काही मत असेल मला कमेंट करून कळवा. मी सगळ्या कमेंट्स नेहमीच वाचतो आणि त्यावरती मी रिप्लाय देखील करत असतो. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि Bol Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही Bol Marathi या यूट्यूब चॅनलला फेसबुकवरतीही लाईक करू शकता, इंस्टाग्रामवरतीही फॉलो करायला विसरू नका. आपण पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओमध्ये, जो व्हिडिओ तुमच्यासाठी असेल, माझ्या महाराष्ट्रातल्या गरीब जनतेसाठी असेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय शिवराय.